बातमी पाहूयात. ही दृश्य आपण पाहतोय, मुंबईतली ही दृश्य आहेत. मुंबईत सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार सरी बरसताना दिसत आहेत. पाऊस सुरू झालेला आहे. नवी mumbai, mumbai आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर आहे. ही दृश्य आपण थेट दृश्य पाहतोय मुंबईतली.
उड़ गया लगता है घर में कुछ है अभी।
वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झालेला आहे मुंबईत.
हाँ बोल, पटकन बोल.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये प्रचंड उकाडा जाणवत होता आणि त्याचं रूपांतर आता एक अवकाळी पावसात झालेलं आपण पाहतोय.
अरे मी काय सांगतो, रियानाला खाली
आणि या पावसामुळे
कुठे उडाले?
मुंबईमध्ये अक्षरशः ढग दाटून आल्यामुळे काळोख पसरल्याचं दिसतंय.
जाऊन घेऊन यायला सांग
भर दुपारी हा काळोख पसरलेला आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय.
इथे वांदे आहे तिथे.
मोठ्या प्रमाणावर वाऱ्यासह मुंबईत पाऊस कोसळताना दिसतोय. बांद्र्यातली ही दृश्य आहेत, थेट दृश्य आपण पाहतोय.
हा फक्त ढाकण घेऊन आणि लावा त्याच्यावर, ढाकणला गाठ
आणि वातावरणात सुद्धा एक प्रकारचा गारवा पसरला असला तरी सुद्धा गेल्या 5 ते 6 मिनिटांपासून हा पाऊस सुरू झालेला आहे.
हा पण आता माझा ऑडिओ उडून तो घर उडून
सोसाट्याचा वारा सुरू झालेला आहे. mumbai आणि आसपासच्या परिसराला पाऊस सुरू झालेला आहे. या परिसरामध्ये
अकोला में
मुंबईतल्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. ठाणे, भिवंडी, डोंबिवलीतही वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, बांद्र्यातली दृश्य आहेत.
हिल रहा है.
बांद्रा परिसरात ढग दाटून आलेले आहेत आणि जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. वारा सुद्धा वेगानं वाहताना दिसतोय.
नाही, इकडनं काय घेणार जास्त, अजून काय मिळणार?
कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या भागातही वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळताना दिसतोय. ही दृश्य आपण पाहतोय, मुंबईतली दृश्य आहेत.
मुंबईमधली ही दृश्य दुपारपासूनच या ठिकाणी ढग दाटून आलेले होते आणि त्यामुळे पाऊस पडेल याचं हवामान खात्यानं आधीच वर्तवलेल्या अंदाजानुसार आता मुंबईतल्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस कोसळायला सुरुवात झालेला आहे. ही बांद्रामधली दृश्य आहे आणि अशीच परिस्थिती मुंबईमध्ये सुद्धा आहे. कल्याण, ठाणे, डोंबिवली, बदलापूर या परिसरामध्ये सुद्धा अशाच प्रकारे पाऊस कोसळतोय आणि महत्त्वाच्या सभा खरं तर आज दिग्गजांच्या आहेत आणि या सभांवर सुद्धा या पावसाचं सावट आहे. आधी सुद्धा अशाच पद्धतीने पाऊस कोसळल्यामुळे महत्त्वाच्या सभा रद्द करण्याची वेळ आलेली होती. तीच परिस्थिती, हा पाऊस थांबला नाही तर कदाचित येऊ शकते.
अगदी या